नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येणाऱ्या पुढच्या दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी बांधवांना एकच महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर म्हणजे चोवीस तारखेला नमो शेतकरीचा हप्ता येणार का, हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि बऱ्याच साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत की पीएम किसान आणि नमो शेतकरीचे मिळून एकूण चोवीस फेब्रुवारीला एकूण नऊ हजार येणार, आठ हजार येणार का दहा हजार रुपये येणार, हा शेतकऱ्यांचा प्रश्न पडलेला आहे. आणि भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि शेतकऱ्यांना संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून हे संपूर्ण प्रश्नाची उत्तर पीएम किसान नमो शेतकरी संदर्भात देण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरंच नऊ हजार रुपये चोवीस तारखेला येणार का, पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का, या सगळ्या प्रश्नाची उत्तर घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त आणि आपल्या राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता जमा होणार आहे. परंतु शेतकऱ्यांना एकच महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे नमो शेतकरीचा सहावा हप्ता पीएम किसानच्या हप्त्याबरोबर येणार का? तर याचं उत्तर सांगतो, अद्यापर्यंत नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात शासनाच्या माध्यमातून कोणतंही अपडेट देण्यात आलं नाही. परंतु ज्यावेळेस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा राज्य सरकारनं जी आर काढला होता, या जी आर मध्ये सांगलं होतं की पीएम किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता दिला जाईल. त्यामुळे जे काय नमो शेतकरीचा मागचा हप्ता वितरित झाला त्या हप्त्यासंदर्भातही असं झालं होतं की कोणतंच अपडेट देण्यात आलं नव्हतं, परंतु पीएम किसानचा हप्ता येण्याकरिता फक्त दोनच दिवस बाकी होते. परंतु दोन दिवसामध्ये सरकारनं तो हप्त्यासाठी निधी सुद्धा वितरित केला आणि पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा सुद्धा मागलचा हप्ता दिला. त्यामुळे आता सुद्धा तसंच होऊ शकतं, परंतु अद्यापर्यंत कन्फर्म अपडेट आलं नाही. परंतु पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता येऊ शकतो, परंतु कन्फर्म अपडेट आलं नाही. आता मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा अपडेट आहे. आता हे सगळे हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहेत ते सर्वप्रथम सर्वप्रथम सांगणार आहे. त्यानंतर पुढचं काम आपण नंतर नऊ हजार येणार का आठ हजार किती रुपये येणार हे पुढच्या याच्यामध्ये काही पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढून घ्यायचं आहे. ज्या काय सरकारनं चार सात योजना आणल्या त्याच्यामधली पहिली महत्वाची योजना ॲग्रीस्टेक योजना आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सांगलं आहे. आता याबरोबर शेतकऱ्यांना लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी हे तिन्ही सुद्धा कामं अत्यंत महत्वाची आहेत, कारण की या सगळ्या या या तिन्हीपैकी एक जरी बाब तुमची झाली नसेल किंवा ओके नसेल तर तुम्हाला या हप्त्यापासून वंचित ठेवलं जाणार आहे. त्यामुळे या तिन्ही बाबी करणं लय महत्वाचं आहे. त्यामुळे फार्मर I जे काही आधार लिंक, आधारला बँक खातं लिंक करून घ्या, लँडचा प्रॉब्लेम असेल तर ते ओके करून घ्या आणि जवळपास केवायसी केली नसेल तर केवायसी सुद्धा तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. तर मित्रांनो पुढचं महत्वाचं, त्याच्यामध्ये आता भरपूर युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत की पीएम किसान योजनेचे एवढे पैसे येणार, नमो शेतकरीचे एवढे येणार, पीएम किसान नमो शेतकरीचे मिळून नऊ हजार रुपये येणार, पीएम किसान नमो शेतकरीचे मिळून आठ हजार येणार किंवा दहा हजार रुपये येणार का बारा हजार येणार का पंधरा हजार येणार, असे बरेचसे व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहत आहोत. परंतु कन्फर्म अपडेट एवढंच आहे की ना की पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ झाली नाही, कारण की केंद्र सरकारने आपण जर पाहिलं तर केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि केंद्राचा अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून जाहीर झाला, परंतु या अर्थसंकल्पामध्ये नमो पीएम किसानच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही केंद्राने तरतूद केली नाही. त्यामुळे पीएम किसानचा पुढचा येणारा एकोणीसावा दोन हजार रुपयाचाच हप्ता येणार आहे. आणि आता नमो शेतकरी संदर्भात सांगतो तर शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलंच असेल की नमो शेतकरीचे आतापर्यंत पाच हप्ते वितरित झाले आहेत आणि सरकारने सांगलं होतं की नमो शेतकरीच्या निधीमध्ये आम्ही वाढ करणार, परंतु सध्या काय वाढ झाली नाही. परंतु तीन मार्च ते एकवीस मार्च दरम्यान तीन मार्च ते एकवीस मार्च दरम्यान राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्च रोजी जाहीर होणार आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून हा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि अर्थसंकल्पामध्ये जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत काही तरतूद केली तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट देण्याचा प्रयत्न करू. सध्याच नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद झाली नाही. जरी नमो शेतकरीचा सहावा हप्ता आला तो दोन हजार रुपयाचा येईल आणि पीएम किसानचा दोन हजार रुपयाचा ते तर कन्फर्म आहे. म्हणजे दोन हप्ते जर एकत्र आले तर शेतकऱ्यांना चार हजार रुपये येणार आहेत. परंतु नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्याच्या वाटपाबाबत कोणताही अपडेट शासनाच्या माध्यमातून देण्यात आले नाही, परंतु येऊ शकतो अशी एक शक्यता आहे, कारण की या योजनेच्या जी आर मध्ये सांगलं होतं की पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार. तर मित्रांनो हे कन्फर्म असं अपडेट मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्वाची अशी माहिती पोहोचवण्याकरता हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.